काय झालंय बापू? बराच वेळ गेला एक्कावन्न ला
अय, एक नंबर तासाचे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटला, एक्कावन्न सुटला.
गाडी क्रमांक एकावन्न सुटला आणि एकावन्न मध्ये आठ गाड्या, आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाला. सुंदर अशा सात गाड्या पळत आहेत. सात गाड्यामध्ये कोण बाजी मारतय? आड्याल पिवळं वादळ आहे, पड्याल ब्लॅक आहे. दोघात सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर. ए पुढं आले, ए पुढं आले, धरा होते बैल धरा.
बघा कसा झोपलाय.
जो काढून मोकळा झाला. शर्टात शिंग घातलं, बरा शर्ट फाटला.
गाड्या क्रमांक एक्कावन्नचा निकाल, एक्कावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न दुश्मन ग्रुप पिंपरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
घ्या बावन्न लावून घ्या. एक ला नाथ साहेब प्रसन्न मोहिल साहेब धुमाळ सुसगाव, भैया साहेब चोरमले, काकासाहेब सरगर माळशिरस. दोन ला सेवागिरी प्रसन्न राहुल सुखदेव जाधव यांचा शिटर. तीन ला मित्र प्रेम ग्रुप उमरड कोळगाव. चार ला नाद आमचा सात मालकाचे रायबा प्रेमी भोसे. पाच ला डॉक्टर दीपक चंद्रभान देशमुख.